पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. नवनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ. श्री गणेशाय नमः. तरी आता धाव वेगी तव दत्तया संकट प्रसंगी मुक्त होऊ दे महिलागी शरणागत तू म्हणवितोसी. ऐसी स्तुती वागुत्तर करीत अति वायुकुमर ते वागबान श्रवणद्वार पाहते झाले रामाचे. जानुनी परम संकट मात धावणी आला श्री रघुनाथ मारुतीचे संकट पाहुणी अत्यंत परमचित्ती कळवळला. की एकांत पाडसा वाचुनी हरणी हिंडे सैरा वैरा राणी तन्याय मोक्षदाणी हृदया माझी कळवळला. जैसी वत्सा लागी गाय काननी हमरडा फोडी मोहे त्याची प्रमाणे रघुराय हृदया माझी कळवळला. जळा वेगळा पडता मीन अति तळमळोणी सोडी प्राण तन्याय रघुनंदन हृदया माझी कळवळला. की बाळ मातेचे चुकार होता आरंबळती ती उभयता तन्याय भक्त निशक्त होता हृदया माझी कळवळला. मग मनोवेगाते मागे सारुण प्रत्यक्ष आला लगबगे धावून तो विकळ होऊनी भक्तजन आहा आहा म्हणतसे. मग ताप निवारण चाप करी शर संजोणी बाप कैवारी पाक शासनास्त्र अवधारी वज्रास्त्र निवटावया. प्रेरिताची पाकशासनास्त्र प्रकट झाला सहस्त्रनेत्र वज्रास्त्र कवळुनी पवित्र जाता झाला अमरपुरी. यावरी विभक्तास्त्र जल्पुन स्पर्शास्त्र केले निवारण यावरी फणी सहस्त्रनयन हस्तपदी गुंडाळला. तयासाठी क्षीराब्दिवासी लक्ष्मी नारायण वेगेशी तै प्रत्यक्ष स्वरूपे उरगेसी पाहता वेण ते झालासे. नमुनी म्हणे आहा अनंता तू प्रिय अससी माझे चित्ता याची नीती वायुसुता संभोकित आहेसी. तरी आता मम सकया मुक्त करी अंजनी हृदया ऐसे कुणी आराधिया मोहाब्दी उचंबळला. मग स्वदेह पुच्छ काढून मुक्त केले हस्तचरण काढून घेतले अस्त्र मोहन प्रत्यक्ष विष्णू होऊनिया. असो नागास्त्री उरगपती प्रेमे नमोनी अब्दिजापती जाता झाला स्वस्थानाप्रती मही धारण करावया. येरीकडे अंजनी नंदन सावध होणी बैसला जान हृदय आठवणी रामगुण स्वस्थ झाला ते दवा.
दृष्टी करिता चौकडे तो रामस्वामी देखिला पुढे. आनंदोनी मग प्रेमे उडे चरण कमळ नमावया. वंदुनी श्री रामाचे चरण म्हणे महाराजा वाचविला प्राण. वेदले अस्त्र अति दुर्गम देखिले नाही कधी हो. अस्त्र नव्हे हे परमकाळ महाप्रळयीचे उतरले सबळ. आजी माझा अंतकाळ ओढवला होता महाराजा. परी तू माझी माय सगन लगबगीने आलीस धावून. म्हणून वाचला माझा प्राण प्रळयास्त्रा माझारी. तरी तुझिया उपकारा उत्तीर्णता न होय मज पामरा. ऐसे वदुनी वागुत्तरा चरणावरी लोळतसे. अति कनवाळू सीतापती सप्रेम हृदयी धरिला मारुती. मने तुझसाठी बाया क्षिती तीन वेळा आलो मी. तेव्हा चतुर्थ अस्त्रबंधन मुक्त झाले तुझ कारण. परी असो तव शत्रू कोण वेगे वद मम वत्सा. एरू म्हणे महाराजा अकल्पित लाभ संकट चोजा. शत्रू येते कवण माझा प्राप्त झाला असे की. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. नवनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ.